नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? <clears throat> असायलाच पाहिजे. सध्या महाराष्ट्रामध्ये आपल्याकडे काय चालू आहे? अर्थ अर्थसंकल्प अधिवेशन. आणि अधिवेशन खरोखरच जास्त दिवस चाललं, म्हणजे आपण आज व्हिडिओ बनवतोय, आज शुक्रवारचा दिवस आहे, आज एकवीस तारीख आहे, तोपर्यंत हे अधिवेशन चालू आहे. अधिवेशनामध्ये बरंचसं काही घडलेलं आहे. खरं वास्तविक पाहता जे अधिवेशनामधले अर्थसंकल्पामध्ये आपल्यासाठी काय आहे का त्याच्यामध्ये, याच्यावरती सुद्धा आपण एक वेगळा व्हिडिओ बनवूया. परंतु आज हा व्हिडिओ कशाकरता आहे, तुम्ही टायटल खाली वाचलंच असेल की माथाडी कायदा एकोणीसशे एकोणसत्तर, माथाडीचा कायदा जो आहे त्याच्यामध्ये फेरविचार बदल जो आहे तो शासनाने विचाराधीन घेतलेला आहे. त्याच्याविषयी जे काल विधी विधान परिषदेमध्ये पहिला हा विधान परिषदेमध्ये याविषयी संपूर्णतः आपण ह्या व्हिडिओमध्ये चर्चा करूया. मित्रांनो, व्हिडिओ नवीन जर आपण पाहत असाल चॅनल तर चॅनल हा सबस्क्राईब करा, लागलीच बेल आयकॉन बटन दाबा, घंटा त्याला ऑल करा, म्हणजे यूट्यूबच्या माध्यमातून आपल्याला प्रथमच व्हिडिओ यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये मिळतील. मित्रांनो, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा. चला तर जाऊया आपल्या विषयाकडे. आपला विषय आहे मित्रांनो, जो माथाडी कायदा एकोणीसशे एकोणसत्तर हा जो विधान परिषदेमध्ये खरोखर कामगार मंत्री महोदयांनी कामगार मंत्री महोदयांनी पहिल्यांदाच म्हणजे विधान परिषदेमध्ये हा जो आहे की तो प्रस्ताव तो मांडला. विधानसभेमध्ये मांडायला पाहिजे होता, परंतु विधान परिषदेमध्ये पहिल्यांदा घेतला आणि त्याचंसुद्धा त्यांनी क्लेरिफिकेशन केलं की विधान परिषदेमध्ये कामगारांना जाणणारे, कामगारांचे प्रश्न मांडणारे कामगार प्रतिनिधी आमदार म्हणून त्या ठिकाणी उपस्थित आहेत आणि म्हणून तो त्या ठिकाणी त्यांनी चर्चेला विषय घेतला. जवळजवळ काल चार वाजल्यापासून या विधेयक विधेयकाचं सर्व काही चर्चासत्र चालू होतं आणि साडेआठ वाजेपर्यंत त्या सगळ्या काही गोष्टी चालल्या. मला एक त्याच्यामध्ये ऐकण्यामध्ये कुठेही आलं नाही की विधिमंडळ विधेयक क्रमांक चौतीस याचा कुठेही उल्लेख नाही, <clears throat> प्राधिकरणाचा कुठेही याच्यामध्ये उल्लेख नाही, सुरक्षा रक्षक मंडळाचा इथे कुठेही उल्लेख नाही. तुम्हाला जर तो व्हिडिओ पाहायचा असेल तर शशिकांत शिंदे साहेब ज्यावेळेस बोलत होते, आमदार शशिकांत शिंदे साहेब, त्यावेळेस अगदी सहा वाजून पंचावन्न मिनिटाच्या वेळेमध्ये होते की वेटिंग म्हणजे प्रत्यक्ष यादी असं ते माथाडीमध्ये सुद्धा त्यांनी त्याचा उल्लेख केलेला आहे. आणि मग त्यांनी सुरक्षा रक्षक मंडळाचं उदाहरण दिलं की प्रत्यक्ष यादीवरती पहा किती वर्ष झालं सुरक्षा रक्षक आहेत असा तेवढा उल्लेख आहे. इतरत्र उल्लेख असा म्हणून कुठे दिसून येत नाही आहे. म्हणजे जे विधिमंडळ विधेयक क्रमांक चौतीस होतं ते काय होतं, माथाडी व सुरक्षा रक्षक मंडळ असं ते दोघांचं मिळून त्याच्यामध्ये फेरविचार होतं, त्याचा कुठेही उल्लेख नाही आहे. आणि मग त्याचं काय झालं, हे क्लेरिफिकेशन हे आमदार आपले मंत्री महोदय हे नक्कीच देतील आणि त्याच्यामध्ये ते काय केलं त्यांनी त्याचं त्याचं सर्वता ते स्थगिती केलं की त्याच्यामध्ये दोन वेगवेगळं केलं, ह्या सगळ्या काय गोष्टी आपल्याला अजून येणं बाकी आहे. आत्ता आपल्याला जी माहिती मिळते ती माहिती हेच आहे की माथाडी कायदा एकोणीसशे एकोणसत्तर त्याच्यामध्ये फेरबदल. आता त्याच्यामध्ये काय शब्दरचना केलेली आहे, जिथं श्रमजीविक आहे ना त्या ठिकाणी त्यांनी त्याच्यामध्ये त्यांनी अंगमेहनत असा शब्द उल्लेख केलेला आहे. माथाडी हा उल्लेख कुठेसुद्धा त्याच्यामध्ये नाही आहे. आणि त्याच्यावरती विरोधकांनी सर्वांनीच म्हणजे शशिकांत शिंदे साहेब तर दोन तासाच्या वरती ते त्याच्याविषयी बोलत होते, भाई जगताप साहेब आहेत त्यांनीसुद्धा मांडलं, प्र प्रवीण दरेकर आहेत, प्रसाद लाड साहेब आहेत, यांनी आणखीन बरेचसेच आहेत असे, त्यांनी या सर्वशी चर्चा केली आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने मागणी करण्यात आली. मागणी काय केली की हे हे जे बिल आहे ते बहुमतावरती घेऊन जाऊ नका, बहुमत तुमच्याकडे आहेच तर बहुमतावरती तुम्ही घेऊन जाऊ नका, याच्यावरती एक समिती नियुक्त करा आणि चांगली समिती नियुक्त करा. ते चांगली समिती नियुक्त केल्यानंतर ते चर्चेला येऊ द्या, त्याच्यामध्ये चर्चा होऊ द्यात आणि याच्यामध्ये काय नाविन्यपूर्ण आहे आणि चांगल्या पद्धतीने करता येईल, ज्या चुकीच्या गोष्टी आहेत बिल म्हणजे विरोधकांनी ज्यांनी ज्यांनी मांडलं म्हणजे ते शशिकांत शिंदे साहेब असू देत किंवा भाई जगताप साहेब असू देत, त्यांनीसुद्धा की बिल आणलं किंवा कायद्यामध्ये बदल हा कोणी नाही म्हणत नाही, कारण कालानुरूप ह्याच्यामध्ये बदल होणं फार जरुरीचंच आहे, हा सगळ्यांनीच मान्य केलं. परंतु परंतु त्याच्यामध्ये त्यांनी अधोरेखित केलं की यामध्ये माथाडींच्या ज्या काही त्यांचा हक्क आहे तो हक्क कुठं जाऊ नये, त्यांना त्याच्यामध्ये सुधारित करता यावं, ज्या काही गुंड प्रवृत्तीचे काही लोकं असतील त्यांच्यावरती आळा आणावात, आस्थापनावरती आळा आणावात, या सगळ्या काही गोष्टी त्याच्यामध्ये प्रामुख्याने भरपूरशी चर्चा झाली. आणि मग कामगार मंत्री महोदयांनी ते नमूद केलं की त्याच्यामध्ये आपण एक समिती बनवूया आणि समिती बनवून त्याच्यावरती नंतर चर्चा होईल. आज आत्ता आपण व्हिडिओ बनवतोय तोपर्यंत बैठक सकाळी सांगितली की बाबा बैठक आयोजित करू आणि त्याच्यानंतर मग विधानसभेमध्ये हे बिल मांडण्यात येईल, म्हणजे विधानसभेमध्ये सुद्धा बिल मांडण्यात येईल. मग सुरक्षा रक्षकांच्या विषयी काय प्रश्न आहेत का? सुरक्षा रक्षकांच्या कायद्यामध्ये तुर्तास तरी शासनानं कोणता आत्तापर्यंत आपण हा व्हिडिओ बनवतोय तोपर्यंत कोणतीच माहिती आपल्याकडे आलेली नाही आहे. फक्त एक आहे की माहिती आपले संजय दादा आहेत, त्या संघटनेनं महाराष्ट्र सुरक्षा रक्षक संघ संघटना आहे, त्यांनी एक पत्र दिलं होतं विक्रांत पाटील साहेब, आमदार विक्रांत पाटील साहेब यांना, आणि त्यांनी त्यांनी तो प्रश्न घेतला आहे. कोणता? रायगड जिल्हा सुरक्षा रक्षकांच्या विषयी दादांनी बातमी लावून धरली होती की तिथं प्रत्यक्ष यादीवरती पाच पाच सहा सहा वर्ष झालं सुरक्षा रक्षक आहेत आणि तिथे जो काही प्रश्न उपस्थित झाला आहे, गाव पातळी, तालुका पातळी, जिल्हा पातळी असा जो प्रश्न निर्माण झालेला आहे तो प्रश्न नेऊन तिथल्या सुरक्षा रक्षकांना न्याय मिळावा याकरता आज लक्षवेधी लागले. लक्षवेधी क्रमांक सतरा, आज शुक्रवारचा एकवीस तारखेचा लक्षवेधी क्रमांक सतरा आहे. त्याच्यावरती कामगार मंत्री महोदय उत्तर हा नक्कीच द्यावं लागतं. एकतर चर्चेला विषय येईल, अन्यथा त्याच्यावरती लिखित स्वरूपामध्ये उत्तर हे द्यावं लागतं, तर ते नक्कीच त्याच्यामध्ये होईल. म्हणजे रायगड जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाच्या सर्व आपल्या त्या सुरक्षा रक्षकांना न्याय मिळेल आणि कायद्यामध्ये काय बदल किंवा काय गोष्टी असतील तर कायद्यामध्ये जर काय बदल असेल तर ते आजपर्यंत आत्तापर्यंत यायला पाहिजे होतं. आता तुम्ही म्हणत असाल की माथाडीच्या धर्तीवरतीच सुरक्षा रक्षक मंडळाचा कायदा आहे, मग त्याच्यामध्ये काय होणे आहे का? हां, त्याच्यामध्ये जर माथाडीच्या धर्तीवरती त्या मंडळामध्ये नवनियुक्त मंडळ स्थापन हे करणार असतील, सल्लागार समिती स्थापन करणार असतील, त्या सगळ्या काय गोष्टी त्याच्यामध्ये मंडळ सदस्य आणि सल्लागार समिती, मग ते माथाडींचं केलं तर त्यांना सगळ्याच मंडळावरती ते करावं लागतं. म्हणजे सुरक्षा रक्षक मंडळामध्ये सुद्धा त्याच्यामध्ये आलंच ते, मग ते जर झालं तर त्याच्यामध्ये हे बदल आहे. परंतु विशेषतः सुरक्षा रक्षक जर म्हटलं तर मित्रांनो माथाडीच्या धर्तीवरती जरी असलं तर सुरक्षा यंत्रणेशी निगडीत ही आपली यंत्रणा जी आहे ती सुरक्षा रक्षक सुरक्षा यंत्रणेशी निगडीत असल्यामुळे सहसा करून त्याच्यामध्ये कोणी हस्तक्षेप करत नाही. कोणताही शासनाचा आत्तापर्यंतचा जर इतिहास आहे की कोणी शासन आत्तापर्यंत त्याच्यामध्ये हां त्याच्यामध्ये काही चांगल्या गोष्टी होऊ शकतात, परंतु या कायद्याला बऱ्याच जणांनी चॅलेंज केलं, बऱ्याच जणांनी अहो सुप्रीम कोर्टापर्यंत गेले, सुप्रीम कोर्टाच्या पुढे सुद्धा खंडपीठाकडे सुद्धा हा कायदा मोडीत काढावा, हा कायदा जावा, तेविसावं कलमसुद्धा, म्हणजे भरपूरशा गोष्टी त्याच्यामध्ये झालेल्या आहेत. परंतु तिथंपर्यंत जाऊनसुद्धा जे ठेकेदार आहेत हे तिथंपर्यंत त्यांची लॉबी तिथंपर्यंत होती, दिल्लीपर्यंत गेले, परंतु काहीही चाललं नाही. इतका जबरदस्त आपला हा कायदा आहे. म्हणून कायद्याचा अभ्यास करा मित्रांनो. सुरक्षा रक्षक मंडळाचं परिमंडळ काय आहे, सुरक्षा रक्षक मंडळ काय आहे हे जाणून घ्या. हे फार जबरदस्त हा कायद्यामध्ये बनवलेला हा मंडळ आहे. कुठे जर गेलात तर त्याला तोड नाही, कारण हा सुरक्षा रक्षकांची सुरक्षाशी निगडीत हा कायदा आहे. त्यामुळे हा जर कायद्याला कोणी तर शक्यतो करून हात घालत नाहीत, आत्तापर्यंत कोणी घातलेला नाही आहे. जेवढे काही आत्तापर्यंत अधिवेशन आले, जेवढे शासन बनले, परंतु कोणीच त्याच्यामध्ये हस्तक्षेप केला नाही. मध्यंतरी दोन हजार चौदामध्ये दहा वर्षापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे प्रथमतः मुख्यमंत्री झाल्यानंतर दोन हजार पंधरामध्ये त्यांनी जे काही कायदे म्हणजे असे कायदे आहेत की त्याच्यामध्ये काहीच नाही आहे, निष्काम असे कायदे जे आहेत ते ब कमी करण्याकरता आणि त्याच्यामध्ये फेरबदल करण्याकरता सर्वांना सूचना केल्या होत्या. माहिती आहे का मित्रांनो, सर्वांना सूचना केल्या होत्या. आपल्याही अधिकाऱ्यांनी वगैरे सर्व काही बनवलं, मग काय ठेकेदार वगैरे सगळे जागे झाले आणि त्यांनी असा जबरदस्त असा बनवलं त्याच्यामध्ये सगळ्या सुरक्षारक्षक कायद्याच्या विरुद्ध सर्व काय आणि ठेकेदाराला लागेबंदी लागण्यासारखं सर्व काय बनवलं त्यांनी. आणि वर्षा बंगल्यावरती गेल्यानंतर तिथे वर्षा बंगल्यावरतीच प्रेझेंटेशन करायला सांगितलं की त्यांच्याकडे वेळ नाही आहे आणि वेळ कमी असल्यामुळे मी इथेच बसून माझं हे जे काम करतो आहे त्याच्यातच मला हे तुम्ही पटवून सांगा असं सांगण्यात आलं. मग <clears throat> अधिकारी वर्गानं सांगायला सुरुवात केली. सांगायला सुरुवात केल्यानंतर मित्रांनो त्यांनी शांतपणे ऐकू ऐकून घेतलं. ते काय ब्रेकफास्ट वगैरे करत होते त्यांचं झालं आणि त्यांनी सांगितलं ठीक आहे, हा सुरक्षा रक्षकांचा कायदा बाजूला ठेवा, ह्याच्यामध्ये नाविन्यपूर्ण बदल आणि चांगला काय करायचा असेल तर सांगा. देवेंद्र फडणवीस साहेबांनी मित्रांनो एक अधिकारी, आता त्या अधिकाऱ्याचं मी नाव घेत नाही, या अधिकाऱ्यांनी आम्हाला प्रत्यक्षामध्ये लक्ष्मणराव भोसले साहेब होते, आम्ही त्या ठिकाणी असताना मंत्रालयामध्ये आम्हाला ही गोष्ट त्यांनी सांगितली की इतकं जबरदस्त त्या व्यक्तीला म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांना या विषयी आहे. कारण याचं सांगतो, अजून पाठीमागे त्याच्या जाऊया. दोन हजार सात आठ नऊ या कालावधीमध्ये ज्यावेळेस लक्षवेधी लागायच्या आणि त्यामध्ये विरोधी पक्षांना ते द्या द्यायला लागायचं, विरोधी पक्षाकडे सगळं मांडणी करावं लागायची आणि त्यांना सगळं कायद्याविषयी हे जाणकार द्यावं लागायचं. त्यावेळेस आपले सभापती शिवाजीराव नाईक साहेब होते आणि त्यांनी सांगितलं एक वेळी लक्ष्मणराव भोसले साहेबांना, आणि तुम्ही हे सर्व घेऊन देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जावा, त्यांच्याकडे त्यांना हे सर्व काही द्या. मित्रांनो हे सुद्धा त्यांनी सांगितलं होतं की विरोधांच्या विरोधी आमदार जरी असले तर ते सुद्धा प्रश्न मांडतील, त्यांनासुद्धा हे प्रश्न द्या, ते सुद्धा मांडतील. आणि आम्ही किती झेरॉक्स काढलेले मित्रांनो, त्या झेरॉक्स काढलेलंच जर गणित केलं ना तुम्ही प्रश्न तुम्हाला म्हणजे पटणार नाही. आता आम्ही इतके झेरॉक्स मारले होते कारण प्रत्येक आमदारांना ते द्यायचं होतं, तो सेट पूर्ण द्यायचा होता. खूप त्याच्याविषयी माहिती एकत्रित केली होती सगळे काही आणि ते द्यायची होती. देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे गेल्यानंतर मला भोसले साहेबांनी सांगितले की ज्यावेळेस आम्ही त्यांच्याकडे गेलो त्यावेळेस त्यांनी सांगितले की हा हे आणले तुम्ही ठेवा, ह्यावेळेस आम्ही ते नक्की मांडतो. आणि त्यावेळेस माझ्या माहितीप्रमाणे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्यावेळेस जयप्रकाश छेजर साहेब, शिवाजीराव नाईक साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सभागृहामध्ये जबरदस्त असं त्या कायद्याविषयी मित्रांनो मांडलं आणि कायद्यामध्ये सुधारणा करावी, त्यांना मजबूत करावं, ज्या चुकीच्या गोष्टी घडत होत्या त्यावेळेस काही घोटाळे वगैरे जर होत असतील तर त्याच्यावरती त्या अधिकाऱ्यांच्यावरती कारवाई करा, हे त्यावेळेस प्रथमतः सभागृहामध्ये मांडलं गेलं. म्हणजे मुख्यमंत्र्यांना आत्ता जे आता आहेत मुख्यमंत्री त्यांना आपल्या कायद्याविषयी माहिती नाही अशातला भाग नाही आहे, माहिती आहे, सुधारित त्यांच्यापर्यंत सगळ्या काही गोष्टी पोचल्या पाहिजे, तिथंपर्यंत गेलं पाहिजे. मग कायद्यामध्ये तुर्तास तरी काय दिसून येत नाही आहे की काय होतं आहे किंवा नाही आहे. माथाडींच्या विषयीच मित्रांनो सगळ्या काही गोष्टी होत्या. माझ्यापर्यंत जी माहिती येते किंवा मला जेवढी माहिती होती मी तुमच्यासमोर नक्कीच माहिती ठेवत असतो. आणखीन आजपर्यंत जर काय माहिती आली तर माहिती नक्कीच मित्रांनो आपल्यासमोर ठेवूया. आपल्यापर्यंत चांगली माहिती पोहोचली पाहिजे, आपल्याला समजलं पाहिजे की काय घडतं आणि काय नाही आणि घडलेल्या घटना काय आहेत हे सुद्धा सांगण्यात आपल्याला या सगळ्या काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला समजणं फार जरुरी आहे. समजून घ्या मित्रांनो, थोडंफार थोडंफार गोष्टी आपण सांगत असतो, तासन तास आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू शकत नाही आहे. थोडंफार जे काही माहिती मी तुम्हाला देतो त्याच्यातून समजून घेणं फार जरुरीचं आहे की काय नक्की ह्याच्यामध्ये आहे, काय पुढच्या गोष्टी वाढून ठेवल्या ते तुम्हाला मला माहिती आहे का नाही आहे माहिती. मित्रांनो आपण चालत चालू आहे, पुढे पुढे चालत चालू आहे. अजून शासन कशा पद्धतीनं निर्णय काय घेते, आणखीन काय त्याच्यामध्ये होते तुम्हाला आम्हाला माहिती नाही. आलं तर नक्कीच आपल्यासमोर ठेवूया. तो तास आपण थांबूया मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.